2023 आणि 2024 हे अतिशय उष्ण वर्ष ठरलेले आहे आणि याचप्रमाणे 2025 सुद्धा अतिशय उष्ण वर्ष ठरणार आहे. याची काही नैसर्गिक आणि मानवनिर्मित कारणं आहेत. यावर्षी एन्सो वर्ष राहणार नाही आहे, ते न्यूट्रल राहणार आहे, म्हणजे लानिनो पण नाही आहे आणि अल्निनो पण नाही आहे. हा एक महत्त्वाचा घटक आहे. त्याप्रमाणे ज्याप्रमाणे मागच्या वर्षी प्रदूषण वाढलेलं होतं आणि पृथ्वीचं तापमान वाढलं होतं, त्याच पद्धतीने यावर्षी पण तापमान वाढणार आहे. याबद्दल नैसर्गिक कारण असं आहे की सूर्याची उष्णता जी आहे ती समुद्र शोषून घेतं, जवळपास 90% उष्णता शोषून घेतं. सूर्यावरती विस्फोट चालू आहे, त्याच्यामुळे जास्त ऊर्जा सूर्याची आपल्या वातावरणामध्ये आणि पृथ्वीवरती येत असते. समुद्राचं प्रदूषण आहे, आपल्या जमिनीवरती फार प्रदूषण आहे, हवा प्रदूषण आहे. म्हणजे जसं आपण CO2चं जे प्रमाण म्हणतो ते 425 ppmपर्यंत पोहोचलेलं आहे. मिथेनचं प्रमाण वाढलेलं आहे, बाकीचे इतर वायू जे आहे त्याचं प्रमाण वाढलेलं आहे आणि यामुळे हरितगृहाचा जो परिणाम आहे तो परिणाम आपल्याकडे होतो आहे. अर्बनायझेशन झालेलं आहे, त्याच्यामुळे शहरांचं तापमान वाढलेलं आहे. अर्बन हीट ज्याला म्हणतो ते तापमान त्याच्यामुळे वाढलेलं आहे. डेझर्टिफिकेशन आपलं झालेलं आहे जंगलतोड झाल्यामुळं. या एकूण परिणामामुळे पृथ्वीचं जे तापमान आहे त्या तापमान वाढायला लागलेलं आहे. म्हणूनच 2025 हे ज्याप्रमाणे अतिशय उष्ण वर्ष ठरणार आहे, कदाचित 2026 पण ठरणार आहे. म्हणजे 2030पर्यंत कदाचित 1.5 तापमानापेक्षा आपण जास्त आपलं तापमान जाण्याची शक्यता आहे. जी आपली मर्यादा आहे ती पण जास्त वाढणार आहे. याच्यामुळे रोगराईच्या समस्या वाढणार आहे, शेतीचं नुकसान होणार आहे, उद्योगाचं नुकसान होणार आहे. एकूणच सर्व मानवजातीला आणि इतर जीवांना असह्य होणार हे तापमान राहणार आहे. त्याच्यामुळे काळजी घेतली पाहिजे. जेवढं शक्य असेल तेवढं फॉरेस्ट वाढवलं पाहिजे, हरित पट्टे जे आहे ते आपले वाढवले पाहिजे. शहराला म्हणजे हिरवे करण्याची गरज आहे, शहराला नियंत्रित.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आजच कृषीचर्चा फेसबुक पेजला लाईक करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा.